भारतीय जैन संघटनेतर्फे दिनांक नऊ ते चौदा जानेवारी या कालावधीमध्ये ॲक्युप्रेशर शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे.
भारतीय जैन संघटनेतर्फे दिनांक नऊ ते चौदा जानेवारी या कालावधीत ॲक्युप्रेशर शिबीर भरवण्यात येणार आहे, अशी माहिती अभिनंदन विभूते यांनी पत्रकार परिषदेत दिली. विजापूर रोडवरील शास्त्री भवनात हे शिबीर होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
आम्ही नऊ ते चौदा तारखेपर्यंत ॲक्युप्रेशर शिबिराचं आयोजन केलं आहे. शिबिरात एखादा पेशंट तपासणीला गेला तर दोनशे रुपये फी आहे, परंतु सहा दिवसासाठी आम्ही फक्त दीडशे रुपये फी घेतलेली आहे, नाममात्र फी घेतलेली आहे. आणि त्याला सोलापुरातून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असा मी सर्व सोलापूरकरांना आवाहन करत आहोत. या शिबिरात राजस्थानचे डॉक्टर थेरपिस्ट आहेत सत्यनारायण चौधरी, तर हे सहा दिवसासाठी सोलापूरला येत आहेत, त्यांची टीम येत आहे आणि त्या माध्यमातून आम्ही भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून हे शिबिर आयोजन करीत आहोत.
या पत्रकार परिषदेस भारतीय जैन संघटनेचे आधारस्तंभ श्याम पाटील, शहर अध्यक्ष सागर शहा, जिल्हाध्यक्ष देशभूषण वसाळे, जिल्हा सचिव प्रशांत वर्धमाने, केतन शहा, पंकजा पंडित, अशोक भालेराव आदींची उपस्थिती होती.